तरी आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा आणि माझं याला जोडून म्हणणं आहे ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली आणखी एक के काम करा तुम्ही या राज्यातल्या सगळ्या चौदा साडे चौदा कोटी जनतेचे तुम्ही मालक दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना एक उपसमिती त्यांच्यासाठी करा एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट दोन करा त्या आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसी साठी एक करा कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार नाही हो ना गरीबाच थोडं कल्याण मग करायचंच ना करा जसे तुम्ही महामंडळ केले ते माग तसे त्या पण उपसमित्या करा एक नहीं नहीं ते आणखी त्या बाबुच असतं नवीन नाही गेल्या वेळेस तर उपसभेत छगन भुजबळ अध्यक्ष होते आता त्याच्यासाठी बावनपुळेला करण्यात आलंय कुठेतरी छगन भुजबळाचे पंख काढण्याचे प्रयत्न सुरू सुद्धा चर्च त्यांच्या नाराजी नाही नाही ते भुजबळ म्हणजे काय ते कुठलं गेलं एखादा पक्ष किंवा राजकीय असते तो संपवणारा पक्षाचा असते तो संपवणारा माणूस कार्यकर्त्यांचा असते तो संपर्क त्यामुळे ते बावनपुळे सर चांगले वाटले असते त्यांना आणि आपल्या मला काय करायचं कुणाला केलं तरी तो तो माझा विषय नाही माझा विषय आरक्षण मी त्याच्यात तुटून पडलेलो आहे मी कसलाही मुलाचा करत नाही कुणी किती आमचा संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही मी पण कोणावर ठेवत नाही कारण माझ्या समाजाला माहिती आहे हे जे आत्ता बोंबलते जे संभ्रम निर्माण करते जे आर बद्दल याच्याबद्दल हे आधी कुठे झोपले होते या आधी काय येत नाहीत बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत मुंबईत बोलावल्यावर येत नाहीत हे कुठं कशातच नसतीत हे फक्त टीव्हीवर असते फक्त टीव्ही उठलं की टीव्ही उठलं की टीव्ही एवढं रोज असते ते बाकी काही नाही मला बोलायचे नव्हते हे अभ्यासक खरच बोलायचे पण नव्हते मराठा समाजाची इच्छा नसती यांना बोलवायची अभ्यासक अभ्यासक तज्ञ मग ते मुंबईतले काही बांधव म्हणले नाही नाही आपण विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्या म्हणलं की आपलं काय पोटात काही नसतं हे असे कुरापत्या करते आणि संभ्रम निर्माण करते संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही होत बी नाही कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय लढतोय झगडतोय इतकं कोणी झगडणार नाही बोंबल नाही आता बोंबल ते तर पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात मराठ्यांना हे दिसणार त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका ही माझी सगळ्यांना विनंती आणि याला जोडून याला जोडून एकच पश्चिम असणार सातारा सुद्धा हैगाई करता कामा नये सरकारनं जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी महिने फिरणे नाही जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करी पाटील संजय राऊत थांबणार

मराठाच गेला मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्रातला गेला हा थोडे दिवस दमदारा आता गॅजेट लागू केलं अंबल गॅजेट कायच मराठवाड्यात हो लागू कोणी केलं सरकारने बर ते काय मी काय मग जे आर ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी आर काढला आता त्याची प्रक्रिया सुरू होईल दना दना अंबलबाजून झाली उदाहरण सांगू तुम्हाला तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असत जमीन आहे पण नावावर नाही गॅजेट हे पण नावावर नाही एक आडीओळ सुद्धा नव्हती आडी ओळ सुद्धा पश्चिम महाराष्ट्र बद्दल सुद्धा बोलतो सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला इयर आम्ही ते उकरून आणलं हैदराबादचे ओळ नव्हती आज मराठवाड्यात असं झालंय आता रस्ट्री झाली

तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदे ठेवून हे सगळं केलंय आंदोलन असं म्हणणं आहे शिंदे साहेब बिचारा माणूस सा, तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते कारण काय राऊत साहेब चांगले नाहीत असं म्हणत नाही मी परंतु ते असं खरं असलं मी लगेच खरं म्हणलो असतो हा मला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि काय म्हणले कुठं सर आरक्षण नव्हतं पाहिजे मुंबईत काय करायचं हा फक्त फडणवीस घ्यायला आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते पाठवून देणार नाही देणार नाही मराठी कशी मुंबईत येतो बघू एक दिवसात परवानगी मग त्या रागा राग आम्हाला जर